शिरूरच्या पिंपरखेड गावामध्ये चिमुकलीवर बिबट्यानं हल्ला केला. बिबट्याच्या हल्ल्यात 5 वर्षीय शिवन्याचा मृत्यू झालाय. घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. बिबट्याच्या हल्ल्यांना राज्य आपत्ती म्हणून घोषित करा असं खासदार अमोल कोल्हे यांनी सरकारकडे मागणी केली आहे.
जुन्नर तालुक्यातल्या एका बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी अंत झाला आणि आज पिंपरखेडमधल्या बालिकेच्या संदर्भात हेच दुर्दैव ओढवलं. या बिबट्याच्या संदर्भामध्ये बिबट मानव संघर्ष कमी होण्याच्या बाबतीमध्ये बिबट प्रजनन नियंत्रणासाठी बिबट मादीच्या नसबंदीचा प्रस्ताव हा केंद्र स्तरावर खरं तर सादर झालेला आहे. वन्यजीव संस्थेकडून सकारात्मक रीतीनं हा केंद्रीय वन मंत्रालयाकडे सादर होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपण पाठपुरावा करतो आहोत.
वन खातं त्याच्यावर त्यांच्यापर्यंत जरी उपाययोजना करत असले तरी वरिष्ठ पातळीवरून, विशेष करून केंद्रातून याच्यावर काहीतरी कायमचा तोडगा निघाला पाहिजे. दुर्दैवानं तसं काही निघताना दिसत नाही. अनेक बैठका झाल्या, अनेक चर्चा झाल्या. एकतर नसबंदी हा त्याच्यावरचा सगळ्यात मोठा उपाय आहे, त्याला शासनाचा कायदा मान्यता देत नाही. म्हणून ह्या वारंवार घटना होत राहतील आणि आम्ही ते सहन करायचं हे चालणार नाही. त्याला कुठेतरी आपण गांभीर्याने घेतलं पाहिजे.